शिवसेनेचा महापौर पदासाठी दावा, आमदार राजेश क्षीरसागर यांची महापालिका राजकारणात आक्रमक एंट्री. नमस्कार, मी इक्बाल रेठरेकर, सकलम मध्ये आपलं स्वागत आहे. नुकत्याच पार पडलेल्या kolhapur महापालिका निवडणूक महायुतीने एकत्र लढत पंचेचाळीस जागांच्यावर विजय मिळवला आहे. एकूणच काय तर महायुतीने एक्केचाळीसचा मॅजिक फिगर पार केलाय आणि त्यामुळे आता सत्ता स्थापनेचे वेध महायुतीला लागले. महापौर कोण होणार याकडे संपूर्ण कोल्हापूरकरांचे लक्ष लागून आहे. त्यातच आता महायुतीमध्ये महापौर पदासाठी रस्सीखेच सुरू असल्याचंही पाहायला मिळतंय. त्यामुळे महापौर पदावरून आमदार राजेश क्षीरसागर यांनी महापालिकेच्या राजकारणात थेट आक्रमकपणे उडी घेतली आहे आणि अडीच वर्ष महापौर पदावर शिवसेनेचा हक्क असल्याचं त्यांनी ठणकावून सांगितलं आहे. जागा वाटपाच्या वेळी शिवसेनेने अनेक हक्कांच्या जागावर त्याग केला आहे हे सांगण्यासही ते विसरलेले नाहीत. त्यामुळे kolhapur महापालिकेचा महापौर कोण होणार याकडे लक्ष लागले आहे. याशिवाय राजकीय घडामोडींना देखील वेग आलाय. kolhapur महापालिका निवडणुकीमध्ये सर्वाधिक सव्वीस जागा भाजपने जिंकल्या आहेत, तर शिवसेनेने पंधरा जागा मिळवल्या आहेत. अजित पवार राष्ट्रवादीला केवळ चार जागांवर समाधान मानावे लागले. कधी काळी दोन किंवा तीन नगरसेवक भाजपचे महापालिकेत असायचे. यावेळी मात्र भाजपने तब्बल सव्वीस जागा जिंकल्या आहेत. त्यामुळे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी साहजिकच kolhapur महापालिकेचा महापौर हा भाजपचाच होणार असल्याचा दावा केलाय. तर दुसरीकडे राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी महायुती करताना शिवसेनेने अनेक ठिकाणी हक्कांच्या जागावर तडजोड केली आहे, काही ठिकाणी त्यागही केला आहे, अशी आठवण करून देत निवडणुकीनंतर शिवसेनेची भूमिका कायम आहे. महायुती टिकवण्यासाठी सर्व नेत्यांनी एकत्र बसून निर्णय घ्यावा असं सांगत अडीच वर्ष शिवसेनेला महापौर पद द्या अशी मागणी देखील आमदार क्षीरसागर यांनी केली आहे. यामध्ये महायुतीत काहीतरी तोडगा निश्चित निघेल. काँग्रेस, राष्ट्रवादी, त्याचबरोबर ताराराणी आघाडी अशा पक्ष आणि आघाड्यांची ज्यावेळी महापालिकेत सत्ता होती त्यावेळी मंत्री हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik, आमदार satej patil या नेत्यांची भूमिका असायची. आता यापुढे थेटपणे आमदार राजेश क्षीरसागर यांचा सहभाग दिसून येईल. सध्या तरी तशी भूमिका त्यांनी घेतलेली दिसते. वेगळेपण इथेच आहे, महापालिकेच्या राजकारणात आमदार राजेश क्षीरसागर यांची यापुढे भूमिका असणार आहे, हा संकेत यातून मिळतो. त्यामुळे आता कोल्हापूरचा महापौर कोण होणार यावरून भाजप शिवसेनेमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचंही दिसून येते. राष्ट्रवादीकडे मात्र कमी जागा असल्याने राष्ट्रवादी महापौर पदाच्या रेसमध्ये नसल्याचंही सांगण्यात येते. kolhapur महापालिकेवर यापूर्वी काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती.
या सत्तेला सुरुंग लावत प्रथमच महापालिकेवर भगवा झेंडा फडकलाय. सत्तेसाठी आवश्यक एक्केचाळीसचा मॅजिक फिगर महायुतीने गाठला आहे. मात्र बहुमत मिळवत असताना यामध्ये सर्वाधिक वाटा शिवसेनेचा देखील राहिला असल्याचा दावा शिवसेनेचे नेते करत आहेत. महायुती अभेद्य राहावी यासाठी जागा वाटपात तडजोड करण्यात आली होती. जागा वाटपामध्ये भाजप हा मोठा भाऊ राहिला आहे. महायुतीमध्ये जनसुराज्यला देखील सामावून घेण्यात आलं नव्हतं. अशातच भाजपने कोल्हापुरात सव्वीस जागा जिंकल्या. त्यामुळे सर्वाधिक जागा भाजपकडे असल्याने साहजिकच नैसर्गिकरित्या भाजपने महापौर पदावर दावा केलाय. तर दुसरीकडे कोल्हापूरसह इचलकरंजी, सांगली, सोलापूर, पुणे, पिंपरी चिंचवड या पश्चिम महाराष्ट्रातील सर्व महापालिकेवर भाजपचा महापौर करण्याची तयारी भाजपने सुरू केली आहे. त्याला कोल्हापूर महापालिका अपवाद नाही. त्यामुळं कोल्हापूरचा महापौर हा भाजपचाच व्हावा यासाठी भाजपकडून जोरदार हालचाली सुरू आहेत. यापूर्वी दोन हजार पंधरा मध्ये झालेल्या कोल्हापूर महापालिका निवडणुकीमध्ये भाजपला अपेक्षित यश मिळालं नव्हतं. त्यावेळीपासून उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे कोल्हापूर महापालिकेवर एक दिवस भाजपचा भगवा झेंडा फडकेल असा विश्वास व्यक्त करत होते. दोन हजार वीस मध्ये कोल्हापूर महापालिकेची मुदत संपल्यानंतर कोरोना काळ, त्यानंतर ओबीसी आरक्षण यामुळे महापालिकेच्या निवडणुका लांबणीवर पडल्या होत्या. आता दोन हजार सव्वीस मध्ये निवडणुका पार पडल्या, महापालिकेवर महायुतीची सत्ता आली, मात्र महापौर पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याकडेच कोल्हापूरकरांचे लक्ष लागून आहे. त्यातच भाजप आणि शिवसेनेकडून महापौर पदासाठी रस्सीखेच सुरू असल्यानं शहरवासियांची देखील उत्सुकता वाढली आहे. दरम्यान कोल्हापूर महापालिकेच्या महापौर पदाचे आरक्षण बावीस जानेवारी रोजी जाहीर होणार आहे. त्यामुळे महापौर पदाचं आरक्षण काय असणार याकडे देखील लक्ष लागून आहे. या सोडतीमध्ये महापौर पद कोणत्या प्रवर्गाला मिळणार याकडे देखील पाहावं लागणार आहे. मात्र महापौर पदाचे आरक्षण निश्चित होण्या अगोदरच भाजप आणि शिवसेनेमध्ये महापौर पदावरून अंतर्गत सुप्त संघर्ष देखील पाहायला मिळत आहे. आजचा हा आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सकलमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.